एक जण म्हणतोय नाण्याला काढायला लाव, एक जण म्हणतोय तू काढ. तर इकडं बघा दोन दोन गायाच्या दारा एकट्यानं वाढल्या. कसं आहे ना, तूच करायला नाही मला. होय दादू, यावंच लागतंय खिलारवाडीला धारा काढायला. हो <laughs> दादू काय बोलायचा बाबा तो बसलाय.
दादू अरे इकडं बघ, ये ग माय म्हणायचं दूध खायला, दूध प्यायला.
दूध प्यायला,
होय दादू,
तुम्ही नाही ना काढली, मी काढ.
हा काढ बघू
तुम्हाला चॅलेंज असतं.
काढ काढ, त्यानं पाक काढल्यावर परत बस हळू.
पहिले पण मला भ्या वाटतंय, पण असू दे. माझ्याच मला कसं वाटतंय रे तिची फुट
सवय
कशा काय काढत असतील काय माहित बाई मला. एका जमना एवढा
काय लागा धार काढती का काय करती?
येतंय की पण थोडं थोडं खीर फुटतो. कृष्णा कसा पेत होता दूध तसं.
प्या तुम्ही प्या,
तुम्हाला गरज आहे शकत कॅल्शियम कमी झाली प्या.
पारशी पुटीला
तुम्ही म्हणून ते हाणायचे होय मला.
मग काय
बसली आता वई धार काढायला. उग बादली गचच भरली पाहिजे हो.
बादली गच कशाला भरती जेवढं दूध देईल तेवढं काढणार आहे काय?
का? कसं आहे कसं आहे, शेपूटच हाणाय पाहिजे तुम्हाला. मला म्हणत होता की मार मार, मी न म्हणताच मारायला लागली. कसं आहे
माझ्याकडे झालं.
अहो जैसी करणी वैसी भरणी असती. अहो हा जसं पेराल तसंच उगवतं.
होय होय,
तुम्ही दुसऱ्याला म्हणताय पण आपल्यालाच होतंय ते.
काय नाही मला
इकडं ओंकार काढून बसलाय बघा,
दोन्ही हाताने येते.
हे
काढते काय एका हाताने काढतोय,
काढते तर पण चांगला. मला जमत नाही, मीच सगळ्या महागाय पोरासनी येते, तायला येते, भाऊजीला येते, ह्यांना येते, फक्त मीच राहिली मागं. मी पण शिकणार, एक ना एक दिवस माझा पण येणार. हो
घेऊया की दोन गाया डेरीकंड उचल घेऊन
घेऊया की मग, मी काय नका म्हणले काय.
रोज धार काढल्यावर येते काढायला
येते.
सवय लागस तरच तसं असते.
सवय लागस तर सवय लागली की येणार. घ्या मग आपण पण आपल्या शेती बरोबर एक जोड व्यवसाय पाहिजे आपल्याला पण.
हा म्हणून घेऊया आपण पण एक दोन गाय.
हा चालतंय.
तुला काम आहे की परत ते गाईचं शान काढायचं, वैरण टाकायची,
असू दे असू दे,
धार काढायची, पोरं जाते ती दूध वाढायला काय अडचण नाही.
बर बर.
तू काय दमला काय रे?
झालं माझं काढून.
झालं उरका हो, तुम्हीच राहिलाय ओंकार बघा होऊन सगळं झालंय. मित्रांनो बघा म्हणलं आज कविता ताईसारखं जीवन जगावं. धारा काढायला लागली हो म्हणून म्हणती या ना, कधी धारा काढल्या नाही त्या, त्या दिवशी काढल्या थोड्याच काढू लागल्या त्या, पण म्हणलं आता आपण काढावं त्या. मी ओंकार बसलाय पलीकडच्या साईडला, आता मी पण काढते धारा. धुरा आहे बाबा का ही लागला आता शिपूट मारायला. होय वा जमल का मला?
बघ की जमते का नाही. शेतकऱ्याची बायको म्हणल्यावर धारा हे सगळं आलंच पाहिजे काढायला.
आलं पाहिजे बरं का, पण आता काढती बरं का, पण एवढं फास्ट येत नाही त्या.
कसं येते ते तसं काढायच्या दमा दमानं.
दमा दमा ना पहिल्यांदा, आणि पहिल्यांदाच काढायला लागली या. लगे लगे तर कोणाला येतं काय शिकल्याशिवाय? आईच्या पोटात कोण शिकून येत नाही. आपण काढू. काय लेकांकडनं शिकावून घ्यावं लागतंय आईस. ए बाबा दमा ना बघा लागला ओंकार तर फरा फरा पळा ओढायला.
दोन्ही दोन्ही हातानं काढते ती.
आवा दोन्ही हातानं तर येतच नाही मला. अवा एकातनं येतंय आणि एकातनं येतच नाही. होय वा.
हा
आपण जर असा व्यवसाय करायचा म्हणलं काय झालं पुढं भविष्यात कसं माझं अवघडच आहे की हो.
तुला दोन गाया घेऊन देतो की रोज सकाळी दोन गायाची धार काढायची आणि संध्याकाळी
काय घेऊन देतो म्हणताय आणि हे कोणी करायचं वा?
धारा काढायच्या अशाच अपदत अपदत.
हे असं बरं आहे हो, पाय उचलतंय
पाय उचलतंय ते माश्यानं.
तसलं बाई अवघडच आहे हो का. येतंय तरी बरं का मला, फक्त एका हातानं जमतंय.
दुसरा काय हात घाण ठेवला आहे दोन्ही हातानं.
घाण ठेवला नाही पण त्यानं येतच नाही व, दोन्ही हातानं एका ह्याच्यातनं येतच नाही दूध. कसं असेल तसं असू द्या, मदत करते ह्यालाच म्हणायचं बघा. हो पोरं तर काय काढते ती, पोरं काय आजकाल काढते ती वय. रोज मम्मीला त्याच्या मदत करू लागते ती, मी आज करायला लागली या. ताई पण आजार आहे त्या, म्हणलं मग आपण पण करू लागाव थोडं.
अहो अंक्या काय बसलाय
अहो आम्ही दोघं तर काढतोय, तेव्हा ती इकडं एकटंच काढतोय.
सांबा लगा एकटाच कसं चालू आहे तुझं?
ती लय सुपर फास्ट आहे व. अहो रानात गेला, ज्वारी आणली काढून, म्हणजे कडवाळ आणली, कटर केली, गुरासनी खायला ती टाकलं. बघा ती ओंकार कसा चाळ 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 नुसता आवाज येते.
म्हणून तर काम करावं लागते ती. कष्ट केल्याशिवाय काय आहे का? कसं वाटतंय आणि एका हातानं
कष्टाला शॉर्टकट नाही, आता कळायला लागलं या. अयो हे
चिपूट हाणतंय वे.
मला सांगते अजून.
नाही माश्या झाले ते त्यामुळे तसं करतंय का.
होय
अरे ओंकार काय बोल ना, काय झालंय रे? काय नाही.
चालू आहे त्याचं त्याचं काम. मलाच म्हणतो, आणते तुला मी शिकवतो ग, रोज येत जा ग, हे अधून मधून येत जाऊ नको. बरं शिकवशील ना मला? होय म्हणतोय बघा. मग आता काय येणार?
संपली ते.
संपलंय काय? दूध संपलेलं आलेलं सगळं कळतंय बघा. मी म्हणते या, मला पण विचार पडलाय, मी एवढी मोठी असून मला काढता येत नाही.
त्या गायची काढू लागी बघ तुला इथे.
कुठल्या रे?
त्या पांढऱ्या.
अहो तेव्हा ती रानात बांधली गई तिकडं, ते आपल्या रानात बांधलेली. थांबा तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेरा. हो का, हो का, ही कालवाड आहे की त्याच्या पलीकडची. आता त्याची आव ही तर बांधली आणि मला तिकडची म्हणतोय काय मग मी तिकडची दाखवायला लागली आहे. चल मग काढू पडे दिस ना. वा ऐ तुम्ही काय तिथं बसलाय गुडघ्यावर हात ठेवून? चला या तुम्ही जरा काढू लागा, बघू तुम्हाला कशी जमती.
मला नाही मला येतच नाही काढायला.
तसं तसं अजिबात तुम्ही हे करा. हो.
आता तुला बघायचे यायला लागलं.
आता बघ की नाण्या कसा काढतोय बघू आपण.
नाण्याला नाण्याला नाही तुला.
आहे मला माहित आहे ते कसा लय राट आहे ते, त्यामुळे मला काय जुळत नाही. ओ या फट दिस ना.
नाही नाही, मला जुळत नाही.
नाण्या त्या दिवशी काढली.
नाण्या काढ, नाण्या काढतोय पण नाही म्हणतोय हे ना. ए, या घ्यावं. दाखवू.
नाही, मला जुळत नाही, तुझे तू काढू लाग, तो कस काढतय.
तुम्ही येताय का काय करताय?
नाही, मला जुळत नाही.
सगळं जुळतंय बघा. ओंकार कसलं भारी करायला लागलं. ए या घ्यावं, तसं का करायला लागला बे?
मला नाही जुळत, माझा हात गैन लात हाणली, दुखतोय, त्यामुळे जुळत नाही.
एकदाच सांगितले असेल काढायला तेव्हा हातावर लाथ आणली. आता काढा बघ काय करत नाही.
नाही बाबा, हात वळत ती गय आणि ही करती पाना चुरती.
जावा जावा, मी काढते जावा.